रामराजे नाईक निंबाळकरांना मोठा धक्का बसलाय, कारण साताराच्या वडूज पोलिसांनी रामराजेंना समन्स बजावलेत. पोलीस ठाण्यात उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले. मंत्री जयकुमार गोरे बदनामी प्रकरणात चौकशीसाठी हे समन्स बजावण्यात आले. Sharad Pawar गटाचे नेते सहभागी असल्याचा आरोपही करण्यात आलाय. त्यामुळे त्यांना समन्स बजावल्यानं राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. तर नेमकं हे प्रकरण काय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कराड तालुक्यातील महिलेचे मंत्री जयकुमार गोरेंवर गंभीर आरोप होते. महिलेला नग्न फोटो पाठवल्याच्या आरोपांमुळे जयकुमार गोरे चर्चेत आले. दोन हजार सतरा मध्ये गोरेंविरोधात गुन्हा दाखल झाला. यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये कोर्टाकडून जयकुमार गोरेंची निर्दोष मुक्तता करण्यात आली. जयकुमार गोरेंविरोधात कट रचल्याचा रामराजे नाईक निंबाळकरांवर आरोप आहे. प्रकरणाच्या चौकशीसाठी रामराजेंना पोलिसांनी समन्स बजावले आहेत.